नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त. ठिकाणाचं नाव आहे कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1,02,222, तर दोन नंबरला 71,222, तीन नंबरला 51,222. हे मैदान उद्या म्हणजेच 14 मेला पार पडतं आहे. या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पाहायला मिळतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्रातील नामवंत नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा आपल्याला पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजाने परवाच जायगावच्या मैदानात गुलाल घेतला आहे. त्यामुळे माझ्या माहितीनुसार तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही अशी दाट शक्यता आहे. जर तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.